राम राम मंडळी. तर आता पुण्यावरून मी चाललो आहे गावाला, अर्थात सावळी पाडलेला, आणि ते खुराना ट्रॅव्हल्स एफ सी रोडच्या स्टॉपवरती मी आलेलो आहे. नऊ वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत. बघूयात बस किती वाजता येते. तर
तर अशा प्रकारे बस आली आणि आपण बसमध्ये बसलेलो आहोत. तर इथं जेवणासाठी बस थांबली आहे रात्रीच्या साडे अकरा वाजता. आपण तर काही जेवणार नाही, मुतून झोपून जाऊ. तर झोपेतून उठल्यावर डायरेक्ट सकाळी सहा वाजता वाटूर जालना रोडवरच्या पृथ्वीराज हॉटेलवर तर बस थांबलेली आहे. इथं बी थोडासा चहा प्यायचा. औंढा जिंतूर रोडचं काम चालू असल्यामुळं सध्या असा एखादा ट्रक जर आपल्या बाजूला गेला तर धुलड्यानं आपला सगळा कार्यक्रम ओके करून टाकते, कारण धुलडाच तेवढा आहे रस्त्यावर. तरी आता मागच्या दहा दिवसापासून रोजचा पाऊस चालू आहे, त्यामुळे धुलडा थोडासा दबलेला आहे. परंतु पावसाळ्यात जेव्हा फुल फ्लेजनं पाऊस येईल तेव्हा मात्र या चिखलातून, या रस्त्यावरून किती टू व्हीलर घसरतील हे फक्त मोजण्यासाठी एखादा सेपरेट माणूस इथं नियमावा लागणार आहे. पुण्यावरून जिंतूरपर्यंत रस्ते टकाटक असल्यामुळं गाडी वाऱ्याच्या वेगानं आलेली आहे, परंतु जिंतूरपासून औंढ्यापर्यंत रस्ता एवढा खराब आहे का ड्रायव्हर आणि गाडी दोघं बी काचकूच करतात. आणि शेवटी या रस्त्यानं त्याचा कार्यक्रम करून दाखवलेला आहे का गाडी पंक्चर केलेली आहे. आणि गाडीचं पंक्चर काढण्यासाठी, नट खोलण्यासाठी हे ड्रायव्हर काका जीवाचं रान करायले तर तरी नट खोलं ना, माय जे लयच ताप झाला बाबा ड्रायव्हरला बी आम्हाला बी.
तर मित्रांनो, प्रवास मग तो कुठला का असेना, आयुष्याचा असला तरीसुद्धा आणि गावाकडे जाण्याचा असला तरीसुद्धा काही ना काही अडीअडचणी येतच असतात. तर इथे आमच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे आणि ड्रायव्हर साहेब ते टायर दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रयत्न काय त्यांना करावाच लागणार आहे, त्याशिवाय गाडी समोरच जाणार नाही. परंतु अशाच सर्व अडचणींवर मात करून आपल्याला आयुष्यामध्ये समोर जायचं असतं. गाडीचा टायर पंक्चर झाला तर तो दुरुस्त करता येतो, परंतु आयुष्याचा टायर जर पंक्चर झाला तर तो कसं काय दुरुस्त करायचा, तो कसा काय बदलायचा, याची काहीतरी सिस्टीम आपली आपल्याला शोधून काढावी लागते. आणि एवढं बोलून मी माझं तत्त्वज्ञान बंद करतो.
औंढा जिंतूर रोडवर जर समजा तुम्ही टू व्हीलर घेऊन जाणार असाल तर काळे कपडे घालून जाऊ नका, कारण प्रवास संपेपर्यंत तुमचे काळे कपडे धुलड्यानं पांढरे होऊ शकतात. पहा धुलडा ह्यो. तीस चाळीस मिनिटानंतर शेवटी एकदाचं पंक्चर झालेलं चाक यांनी बाहेर काढलेलं आहे. पंक्चर कशाचं, जवळपास चाकाचा सगळा धिंगाणा बाजून टाकलेला आहे या रस्त्यानं. पहा ते पहा, असलं सा सालपट काढून टाकलेले आहेत नुसते सगळे. आणि अशा प्रकारे पंक्चर काढल्याच्या नंतर पुन्हा एकदा सुसाट वेगाने म्हणजेच दहा वीसच्या वेगाने औंढा जिंतूर रोडवरून गाडी निघालेली आहे. दहा वीसचाच काऊन वेग, तर जास्त वेगानं जर गाडी पळवण्याचा प्रयत्न केला तर गाडीचा तर खुळखुळा वाजतेच, आपल्या शरीराचा बी खुळखुळा वाजू शकते. तरी ही मोठी गाडी आहे, तुमची जर लहानी गाडी असेल तर मग तर संपलाच विषयच संपला हो. या रस्त्याचं बांधकाम सुरू व्हायच्या आधी हा हिरवागार रस्ता होता, प्रचंड झाडं होते, परंतु सर्व झाडांची कत्तल या रस्ते बांधण्यासाठी करण्यात आलेली आहे.
तर धार फाट्यावर आमचे बंधू प्रसाद आघाव येथे मला घेण्यासाठी आलेले आहेत. मी त्याला आठचा टाईम दिला होता, परंतु गाडी पंक्चर झाल्यामुळं साडेनऊ झालेले आहे. आणि प्रसाद आघाव म्हटलं की कॉन्टॅक्ट आले, ओळखी आले, असा कोणताच माणूस नसेल हिंगोली जिल्ह्यातला की ज्याला प्रसाद आघाव ओळखत नाही. पहा त्याची ओळखी, नादच करायचा नाही हो. आमदारकीला जर समजा हा उभा राहिला तर दोन लाख मतांनी सहज निवडून येईल. तर धारफाट्याकडून सावळी पाळलीकडे जाणारा हा रस्ता आहे. औंढा जिंतूर रस्त्यापेक्षाही हा रस्ता जास्त खराब होता, परंतु काही वर्षापूर्वी या रस्त्याचं बांधकाम झालेलं आहे आणि हा रस्ता आता पुन्हा खराब होण्याच्या मार्गावर आलेला आहे. कारण इकडं वाळूचे ट्रॅक्टर चालत असतात, इकडं सिद्धेश्वर धरण आहे आणि पूर्णा नदी आहे, त्यातून मग ते वाळू काढण्याचं काम असं चालू असतं. त्यामुळे हा रस्ता पुन्हा एकदा खराब होण्याच्या मार्गावर आहे. परंतु लोकांनी जर समजा व्यवस्थित काळजी घेतली तर हा रस्ता टिकू शकेल. आता आमचे बंधू प्रसाद आघाव या रस्त्याच्या टिकवण्यासाठी काय काय करतात ते आपला बघावं लागेल. सिद्धेश्वर कॅम्पकडून सावळी पाळलीकडे जाणारा कसा हिरवागार रस्ता आहे बघा. औंढा जिंतूर रोडसुद्धा इतकाच हिरवागार होता. माझं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही झाडं तोडू नका, रस्ता लहान करा, परंतु त्यांनी झाडं तोडून टाकले आणि रस्ता आता मोठा करून काय करते त्याचं तेलच माहीत. तुमच्या नजरेच्या टप्प्यात जे शेती आले ते आमचं शेत आहे. आमच्या वडिलांनी स्वखर्चाने ते शेत घेऊन ठेवले. आपल्या अवस्थेत तर काही शेत घेणं होईल असं काही वाटतं न, जे आहे ते नाही ऐकलं तरी मिळवलं.
तर इथे गावामध्ये आलेलो आहे मी आता. डायरेक्ट रस्त्याने जातानाच आमचं शेत आहे, तर शेतात आलोय आणि शेतात तुम्ही इथे बघू शकता की आमचे लहान बंधू महाराष्ट्राभर फेमस असलेले विठ्ठल शेठ इथे पाळी हाणायलेत. बघू शकता. आपण म्हणतो का शेतीत काय ठेवले, शेतीत काय ठेवले, पण शेतीत काय ठेवले हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही विठ्ठल शेठचं मार्गदर्शन इथं नक्कीच घेतलं पाहिजे. लहान वयात सुद्धा विठ्ठल शेठ शेतीच्या कामामध्ये घरच्यांना मदत करतात. सध्या त्याच्या शाळेला सुट्ट्या आहेत आणि शाळेमध्ये सुद्धा तो हुशार आहे, टॉपर आहे. का मग विठ्ठल शेठ काय चाललंय?
नाही.
कशी चालू पाळी आहे? हा, कशी चालू आहे पाळी?
तसेच.
कशीच का?
विठ्ठल शेठच्या रूपाने सावळी गावाला आणि हिंगोली जिल्ह्याला लाभलेलं खंबीर असं व्यक्तिमत्व आणि तेवढेच खंबीर हे आमचे दोन बैल. याच्यातला एक बैल काळ्या मोन्याच्या मागं लागला होता. तेव्हापासून काळ्या मोन्या आमच्या शेतात यायचं म्हणलं की आधीच पाकपूक पाकपूक करते. गावाकडच्या शेतीची धुरा सांभाळण्यासाठी प्रसाद आघाव आणि विठ्ठल आघाव यांना गावाकडेच ठेवण्यात आलं आणि काहीतरी नाव कर, काहीतरी नोकरी कर म्हणून मला शहरामध्ये पाठवण्यात आलं होतं. परंतु मी तर काशी केलीच, परंतु आता जे काही आहे ते यांच्याच जीवावर चालू आहे. तर सावळी गावामध्ये एंट्री केल्या केल्या तुम्हाला सोपान आघाव यांचे चंद्रागिरी नावाचे दुकान दिसेल. तेथे तुम्हाला बिस्किटाच्या पुड्यापासून हार्डवेअरपर्यंत सगळाच माल भेटेल.
आणि मागच्या पंचवीस वर्षापासून गावातला रस्ता जसा होता तसाच आहे. फरक फक्त एवढाच झाला की घरोघरी संडास झाल्यामुळे रस्त्यावर रांगोळ्या टाकलेल्या तुम्हाला दिसत नाहीत. आणि इथे फोनवर बोलणारी ही जी व्यक्ती आहे ती आहे विठ्ठल शेठचे वडील आणि आमचे चुलते शिवरामजी आघाव. सगळे त्यांना काकाजी म्हणून ओळखतेत आणि गावात राहून दिल्लीचं नियोजन लावले ते. तर पुनश्च एकदा आपण गावातल्या खराब रस्त्यांकडे येऊयात. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की अशी कशी आली, रस्त्याच्या मधात आली, तर हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनातून बाहेर काढून टाका, कारण त्याचं उत्तर तुम्हाला कधीच मिळणार नाही. आणि पावसाळ्यामध्ये तर नालीत जेवढं पाणी असतं त्याच्यापेक्षा जास्त पाणी रस्त्यावर असतं. प्रसाद आघावसारखे अतिप्रशिक्षित, अति एक्सपिरियन्स्ड ड्रायव्हरच, अति स्किल्ड ड्रायव्हरच या रस्त्यावरून पावसाळ्यामध्ये गाडी चालवू शकतात. आपल्यासारखे तर केव्हा कुठं कधी कसे पडतील काहीच सांगता येत नाही. खरं तर सरकारी निधी गावातल्या रस्त्यांसाठी गावामध्ये येत असतो, परंतु गावातलं राजकारण एवढं खराब असतं की ते कामं होऊच देत नाहीत. आणि या ठिकाणी मला दोन जिगरी यार दिसलेले आहेत. मैत्री असावी ती इतकी शेवटपर्यंत साथ देणारी असावी. इतकी निखळ मैत्री असणारी ही कदाचित शेवटचीच जनरेशन असेल. आणि शेवटी गावातल्या रस्त्यांमधून, नाल्यांमधून वाटा काढत काढत आम्ही आमच्या घराकडे कूच करत आहोत. मध्यवर्ती भागामध्ये आमच्या आजोबांनी आमची घराची जागा घेऊन ठेवली होती आणि तिथेच हा आमचा वाडा जो पाडून आता सिमेंटचं घर उभं राहिलेलं आहे. आणि यथावकाश हा आमचा चित्रपट तुम्ही अजूनही बघितला नसेल तर व्हिडिओ जार या ॲपवर तो चित्रपट फुकटामध्ये उपलब्ध आहे. लवकरात लवकर व्हिडिओ जार ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि यथावकाश बघून मला सांगा कसा वाटला.